श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आता अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती विसर्जन होत असतात आपले, म्हणजे गणपती बाप्पा उठतात आणि त्या दिवशी आपण ते विसर्जन करतो. आता हे गणपती विसर्जन करतो, पण मग आता काही वेळेला बऱ्याच वेळा म्हणजे बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो, ते आपण पूजेसाठी मांडलेले नारळ, त्यानंतर सुपारी, पैसा, त्यानंतर फळं, ते यांचं काय करायचं, पत्री यांचं काय करायचं. तर गोष्ट अशी आहे, ते सगळं मी आजच्या व्हिडिओमध्ये सॉरी ते आता सगळं मी सविस्तर आजच्या व्हिडिओत सांगते की नारळ का फोडायचं नाही, ते गणपती जे कलश मांडतो ते काय काय करायचं ते सांगते. बघा, चला जास्त वेळ न घेता आता व्हिडिओला सुरुवात करू. आपण जेव्हा आता सर्वात पहिले गणपती कसं विसर्जन करायचं हे राहिले, महत्वाची गोष्ट हे राहिले, ते मी पूर्ण एकाच व्हिडिओ सांगते. बघा, आता गणपती आपल्याला दहा दिवसाची आपण गणपतीची पूजा केली, दहा दिवस गणपतीची पूजा केली, अर्चा केली, त्यानंतर आपण गणपती अथर्वशीर्ष पठण केलं, काय काय आरती केली, जे काही तुम्ही गणपतीचे जे काही श्रद्धेने तुम्ही मंत्र म्हटला असेल, जी काही सेवा केली असेल दहा दिवस, आपण मग त्या दहा दिवसाची झालेली सेवा गणपतीच्या चरणी अर्पण करायचं. काय करता काही काही लोक बघा, गणपती बसवताना पण कसा बसवता, आणला का गणपती की ठेवला, त्याला नैवेद्य दिला, आरती दिली की झाली गणपती स्थापना. बरेच जण असे करता गणपती स्थापना, तर तसं नसतं. गणपती स्थापना करण्यासाठी पण गणपतीचा अभिषेक करावा लागतो, त्याची पण काही सेवा आहे, म्हणजे त्याची पण काही पूजाविधी आहे ती करावी लागते. पहिले न्यास वगैरे भरपूर आहे ते, तर गणपतीचे षडोपचार पूजन करावं लागतं, त्यानंतर त्याचा अभिषेक करावा लागतो, मग ते गणपती बसवावं लागते. जेव्हा तुम्ही षडोपचार पूजन करता, आरती करता, त्यावेळेस त्या गणपतीमध्ये प्राण येत असतात, त्याची मा मातीची आपण गणपती मूर्ती घेतो आणि ती दहा दिवस आपण त्याच्यामध्ये जेव्हा पूजा करतो ना, तर त्याच्यात प्राण असतात, म्हणून आपण दहा दिवस पूजा करून ते गणपतीला अर्पण करतो. पण दहा दिवसानंतर आपल्याला गणपती विसर्जन करायचं असतं. मग आपण काय करतो, धरलं का लगेच आरती केली का विसर्जन करतो. तर हे करणं चुकीचं आहे. याच्यामुळे काय होतं, आपल्याला दोष लागतात. परंतु जे लोक आहे, काही काही लोक काय करतात बघा, गणपती आणता, नुसतं आरती करता आणि ठेवता, आणि जाताना पण गणपती विसर्जन करायच्या पण आरती करताना बुडून येतात. तर ह्या गोष्टी असं नाही करायला पाहिजे, तर त्या विधिवत केल्या पाहिजे. म्हणजे विधिवत केल्यानंतर आपल्याला त्याची पूर्णपणे फलश्रुती मिळत असते आणि पूर्णपणे फलश्रुती मिळण्यासाठी खूप काही अशी मोठी पूजाविधी करायची गरज नाही. परंतु जे काय आहे ना, तुम्ही दोन मिनिटाचं होत नाही, जे काय आहे ते तुम्ही एकदम व्यवस्थित करा, म्हणजे तुम्हाला तुमच्या जी काही तुम्ही सेवा करताय त्याची पुण्य फलश्रुती मिळेल. आणि बघा, आपण कधी पण कशासाठी करतो, आपल्याला त्याच्यातून काहीतरी फलश्रुती मिळावी, ऊर्जा मिळावी, पुण्य मिळावं, हाच हेतू असतो आपण देवाचा करण्यामागे. की असं काही नाही मी नुसतं करायचं म्हणून करत नाही, त्याच्यातून आपल्या माग म्हणजे करण्यामागचं कारण हेच असतं ना की सेवा केली की देवाची ऊर्जा मिळत असते. तर असं असतं. म्हणून आपल्याला गणपती जेव्हा गणपती बसवतो तेव्हा त्याची पूजा करून विधिवत बसवायचं असतं, षडोपचार पूजन करायचं, मग अभिषेक करायचा, आरती करायची, मग गणपती स्थापना करायची. जेव्हा आपण अभिषेक करतो, षडोपचार पूजन करतो, अभिषेक करतो, तेव्हा त्या मातीच्या मूर्तीमध्ये जीव येत असतो, म्हणजेच आत्मा येत असतो, म्हणजेच गणपतीची ऊर्जा येत असते. आणि मग सात दिवस आपण जेव्हा सेवा करतो तरी आपल्याला त्याची फलश्रुती मिळत असते, कारण की ते आपण त्या मातीचे गणपती जे आणलेलं आहे त्याच्यासमोर सेवा करतो ना, तर त्यात जे आपण अगोदर षडोपचार करून त्याच्यात प्राण आणलेला आहे तर त्यामुळे आपल्याला ती जास्त प्रमाणात मिळत असते. पण मग जर आपण काहीच हे नाही केलं, म्हणजे काय नुसतं आणली मूर्ती ठेवल्या आणि आरती केली तर त्या मूर्तीत प्राणच नाही आला तर त्याच्या पुढे तुम्ही किती पण काही मागितलं तर ते मिळणार नाही ना तुम्हाला. म्हणून आपल्याला त्याच्यामध्ये पहिले प्राण आणावं लागतं, म्हणून त्याचा अभिषेक करून षडोपचार करून ती मूर्ती स्थापना करावी लागते. नंतर विसर्जन करताना सुद्धा त्यातलं देवत्व काढून घ्यावं लागतं आणि मग विसर्जन करावं लागतं. नाही तर तुम्ही असं धरलं आणि देवाला विसर्जन केलं तर कसं चालेल? तुम्हाला असं धरलं पाण्यात बुडवलं चालतं का? नाही ना, आपल्याला तर चालत नाही ना, म्हणून तसं देवाला पण नाही चालत. म्हणून त्यातलं देवत्व काढून घ्यावं लागतं आणि मग विसर्जन करावं लागतं. आता देवत्व काढून घ्यायचं म्हणजे कसं, तो मोठा प्रश्न आहे ना. तुम्ही म्हणाल ताई तुम्ही एवढं सांगितलं आणि तेच सांगितलं नाही मेन, तर तेच सांगते मी की देवत्व काढायचं म्हणजे काय करायचं की काय कर आता आपण जे काही रोज जसं रेग्युलर आपण पूजा आरती करतो तसं करायचं. आता प्रत्येकजण त्या दिवशी मोदक करणार म्हणजे करणार, करायचेच असतात मोदक. पहिल्या दिवशी शेवटच्या दिवशी तर कंपल्सरी मोदक करायचे रोज मध्ये, मग तुम्हाला इतर दिवशी जमेल तसं करा, पण पहिल्या आणि शेवटच्या दिवशी करायचं. आता आपण त्या दिवशी सगळं पूर्ण सणाचा स्वयंपाक करतोच, वरण भात भाजी पोळी खीर आणि मोदक हे महत्वाचं आहे, हे करतो. आणि मोदक जेव्हा करतो आपण गणपतीचा गणपतीचे जे पूजा आरती करायची, सॉरी पहिले पूजा करायची, मग नैवेद्य द्यायचा, मग आरती करायची. आता मोदकचा नैवेद्य द्या, तुम्ही जो काही स्वयंपाक केला त्याचाही नैवेद्य द्यायचा आणि मग आरती करायची. आरती झाली की मग पुन्हा एक माळ ओम गण गणपते नमः ह्या मंत्राचा जप करायचा. आरती करायच्या अगोदर सुद्धा गणपती अथर्वशीर्ष एकदा म्हणून तुम्ही त्या दुर्वा गणपतीच्या एकवीस दुर्वा असतात त्या गणपतीला व्हायच्या असतात, नंतर आरती करायची. नंतर ओम ओम गण गणपते नमः असा एक माळ जप करायचा. नंतर मग हातामध्ये अकरा अखंड अक्षदा घ्यायच्या, अकरा अखंड अक्षदा घ्यायच्या आणि त्यांना सांगायचं की जे दहा दिवसामध्ये आमच्याकडनं जी काही तुमची सेवा झाली ती गणपती बाप्पा दहा दिवसामध्ये आमच्याकडनं जी काही तुझी सेवा झाली ती तू स्वीकार कर, जे आमच्याकडनं चुकलं असेल त्याबद्दल माफी माग, सॉरी माफ कर, असं आपण विनंती करायची गणपती बाप्पाला विनंती करायची. आणि मग नंतर ते जे अक्षत आहे आणि आपण नंतर मग म्हणायचं आपण आपल्या आपल्या तीर्थस्थानी जाओ ही विनंती करते आणि मग ह्या अक्षदा आपण गणपतीच्या डोक्यावर व्हायच्या. तर असं आपल्याला करायचं आहे गणपती विसर्जन करण्यासाठी अगोदर. म्हणजे आपण त्यातलं मग त्याला सांगतो ना आपण आपल्या आपल्या तीर्थस्थानी जाऊ, मग त्यातला तो प्राण निघून जातो आणि मग फक्त मा मातीची मूर्ती राहते. म्हणजे मग आपल्याला जो काय आपण गणपती विसर्जन करतो ना तर त्यावेळेस आपल्याला त्याचा दोष लागत नाही, त्यातून आपण प्राण काढून घेतलेले असतात ना म्हणून. तर ह्या गोष्टी लक्षात घ्यायचं की असं आपल्याला गणपती विसर्जन करताना बोलायचं आहे. डायरेक्ट धरायचं, आरती करायची, सोडून द्यायचं, असं करायचं नाही. नाही तर आपण काय करतो, धरतो आणि सोडतो, गणपती बाप्पा मोरया दिले सोडून, तर हे चुकीचं आहे, याच्यामुळे आपल्याला दोष लागतो. तर ह्या गोष्टी नाही करायच्या. आपल्याकडनं चांगलं झालं तर चांगलंच आहे, नाही झालं तर मग नाही केलेलं परवडलं, मग असं होतं. पण ठीक आहे, आपल्याला आपल्या व्हिडिओतून भरपूर माहिती मिळत असते, परंतु कसं असतं कोणाला ती करायची असती, कोणाला नसते करायची, कोणाला त्याच्यावर वेगळे काही कमेंट करायची असते आणि कोणाला चांगलं वाटतं. तर ज्यांना करायचं आहे त्यांना वाटतं का आपल्याला नको, आपल्याकडनं काही चुकीचं व्हायला, त्यांना चांगलं वाटतं. आणि ज्यांना कंटाळा आहे करायचा मग ते म्हणतात हे काय आम्हाला काही पण सांगतात, असं पण होतं. तर असो, तर असं आपल्याला गणपती विसर्जन करायचं. आता पुढचा प्रश्न आला की ते नारळ, ते सुपारी, पैसा, त्यानंतर पत्री काय करायची. आता पत्री तुम्ही गणपती बरोबर विसर्जन करा, नाही तर विसर्जन करून जर ते नदी दूषित होत असेल तर तुम्ही एखादे आपले झाडं असतात ना, झाडांच्या तिथे आपले झाडं असतात बघा, कोणाकडे असं आपण खाली झाडं लावलेलेच असतात ना, तर तिथेच असं एक बाजूला खड्डा करून म्हणजे झाडातच किंवा झाडातच टाकून द्या, म्हणजे ते निर्माल्य फक्त म्हणजे त्याचं विघटन होऊन ते झाडाला खत तयार होईल. फक्त तुळशीला नाही टाकायचं, गणपतीच्या जे काही फुलं असेल, आंघोळ केलेलं अभिषेकचं पाणी असेल किंवा निर्माल्य असेल तर ते तुळशीला नाही टाकायचं. तुळशीला कोणाचंच निर्माल्य नाही टाकायचं, तुळशीला कोणत्याच याचं पण निर्माल्य नाही टाकायचं, देवांच्या आंघोळ केलेलं पाणी सुद्धा नाही तुळशीला टाकायचं. तर मग एखाद्या झाडाला टाकायचं ते, म्हणजे मग ते काय होईल, जे फुलं असेल, पानं असेल, पत्री असेल ते झाडाला टाकलं म्हणजे त्याचं विघटन होऊन खत तयार होईल, बरोबर. म्हणजे पायंदळी पण येणार नाही आणि काय नाही, ते करायचं. आणि नदीत टाकलं तर नदी पण दूषित होणार नाही, ते की नाही. म्हणजे आपल्याला हा उपाय करता येईल. आता दुसरी गोष्ट, दुसरी झालं ती सुपारी, सुपारी वाटल्यास तुम्ही विसर्जन करून द्या. आता तिसरा प्रश्न आहे नारळ. जे आपण कलश मांडतो ते नारळाचं काय करायचं. आता काही काही जण काय करता, फोडून खाता, पण गणपतीचं जे नारळ असतं, आपण जे गणपतीच्या वेळेस कलश मांडतो हे नारळ आपल्याला विसर्जन करायचं असतं, ते कधी फोडून खायचं नाही. आता तुम्ही म्हणाल का, कारण की जो तो कलश असतो तो आपण गणपती म्हणून मांडत असतो. गणपती म्हणून कलश, कलशची स्थापना ही गणपती म्हणून असते त्यावेळेला, म्हणून आपण गणपती असतो नारळ हा गणपतीचं स्वरूप म्हणून आपण बांध लावा सॉरी मांडत असतो, म्हणून आपल्याला ते फोडून खायचं नसतं, कारण की तो गणपती म्हणून. इतर वेळेला तुम्ही देवीचे जे कलश असतात, आपण देवीसाठी जो कलश मांडतो तो फोडून खाऊ शकतो, परंतु गणपतीचं कधी खायचं नाही, फोडायचं नाही, सॉरी खायचं नाही म्हणजे फोडायचं नाही. गणपती ते कलश मांडलेलं नारळ फोडायचं नाही, दुसरं आपण नारळ फोडू शकतो, त्याला कलश मांडलेलं नारळ फोडायचं नाही, हे मात्र लक्षात घ्यायचं. ते गणपती बरोबर वाटल्यास विसर्जन करून द्या, असं आपल्याला करायचं आहे. जास्त खूप खोलवर पण नाही जायचं आणि खूप असंच करून नाही धरायचं, सोडायचं पण करायचं नाही आणि खूप काही खोलवर पण नाही जायचं, परंतु थोडं करायचं पण व्यवस्थित करायचं, म्हणजे आपल्याला दोष पण नाही लागले पाहिजे, पुण्य पण लागलं पाहिजे आणि खूप वेळ पण नाही गेला पाहिजे. अशी आपली सेवा असते, तशा आपण करायच्या. फक्त श्रद्धा आणि विश्वासाने सेवा करायची, म्हणजे आपल्याला अनुभव पण येत असतो आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित पण होत असतात. जर तुम्हाला श्र तुमची श्रद्धाच नसेल तर तुम्ही काय धराल सोडाल, मग तुम्हाला त्याचे अनुभव पण येणार नाही. म्हणून ह्या गोष्टी लक्षात घ्यायच्या असतात की आता आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये हे कळालं की गणपती स्थापना करताना काय करायचं होतं, विसर्जन करताना काय करायचं होतं. त्यानंतर बाकीचे सामान आहे गणपतीचे आपण मांडलेलं, नारळ असेल, सुपारी असेल, पत्री असेल, फुलं असेल, यांचं पण कसं विसर्जन करायचं हे आपल्याला आजच्या व्हिडिओत कळालं असेल. तर आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.